की आम्हाला निधी मिळत नाही, आमच्याकडे पैसेच नाही.
सोडा म्हणा, मी त्यांना पैसे आणून देतो. त्यांनी सांगावं किती 2 लाख कोटी पाहिजे, 7 लाख कोटी पाहिजे का 10 लाख कोटी पाहिजे. बच्चु कडू तुम्हाला एका महिन्यात आणून देतो पैसे.
कुठून आणणार?
ते आणणार ना आम्ही. ते कसं काय आताच सांगू, त्या पदावर गेल्यावर येईल ना. त्यांनी मुख्यमंत्री पद सोडावं फडणवीस साहेबांनी, आम्ही त्यांना म्हणावं तेवढे पैसे आणून देतो.
हं,
तुम्ही सांगा पैसे नाही असं म्हणताय, तर आज पूर्वी बजेट 56,000 कोटीचं जाहीर केलं.
हं,
56,000 कोटीमध्ये 5,000 कोटीच फक्त हे डायरेक्ट लाभार्थ्याला जातं.
हं,
50,000 कोटी सगळे टेंडर प्रोसेसचे कामं टाकले तुम्ही. 20,000 कोटी शक्तीपीठाला तरतूद केली, काय गरज होती? नगरविकास विभागाला 15,000 कोटी तुम्ही तरतूद केली, ग्रामविकासाला 4,000 कोटी केली. हे सगळे टेंडर आहे. जलसंपदा असेल, म्हणजे सगळे ठेकेदाराचे बिल जे अटकलेले आहे ते काढण्याची घाई झाली आहे तुम्हाला. आणि टेंडरातून मग पुन्हा तुम्हाला माहित आहे कमिशन कुठं जाते तर. आणि कलेक्टर जसा कलेक्ट करणारा, पैसा कलेक्ट करणारा, त्यावेळेस इंग्रज काळात त्याची त्याची व्याख्या होती.
हं, हं,
आता मंत्री म्हणजे कलेक्ट, निधी कलेक्ट करतो तो. हे तरतूद करायची आणि म्हणून कलेक्ट करायचं सगळं. आज सगळे पैसे तुम्ही जर पाहिले तर पूर्ण बजेट जर महाराष्ट्राचं पाहिलं 7.5 लाख कोटीचं आहे. 3 लाख कोटी गेले पगार कर्मचारी यांच्यासाठी, राहिलेले 3.5 लाख कोटीमध्ये 75,000 कोटी वाटप करतं डायरेक्ट, म्हणजे लाडकी बहीण असेल, जे जे काय असेल गरीब आले.
हं, हं.
3 लाख कोटीचं टेंडर प्रोसेस करताय तुम्ही, कोणाच्या घरात पैसे जात आहे? शक्तीपीठ मागितलं होता कोणी? न मागता तुम्ही शक्तीपीठ घेतोय. आणि आम्ही त्याचं आयुष्याचं पीठ तयार करणारा शेतकरी हा खरा अर्थानं अडचणीत आलेला आहे. तो जो शक्तीपीठ निर्माण करता आहे तुमच्या आमच्यासाठी, त्याच्या पीठाशिवाय तुम्ही जगूच शकत नाही. त्याच्यासाठी तुम्ही नाकारता देताय. तुम्ही म्हणता योग्य वेळ कधी येणार, योग्य वेळी आम्ही ते कर्ज माफ करू. तरी हा जो प्रकार आहे, पैसे नाही अशातला भाग नाही, पण येणारा पैसा आम्ही कोणाच्या हातात देतोय?
बर. हं,
आमचं म्हणणं तेच आहे का हा श्रीमंताकडे जाणारा पैसा हा गरीबाकडे नेतोय. आणि त्याच्यात आम्ही एका ठिकाणी सक्सेस झालो. म्हणजे जे घरकुलाची योजना होती ती शहरासाठी 2.5 लाख होती आणि गावासाठी 1.25 लाख होती.
हं.
आम्ही भांडलो सभागृहात, किमान मला वाटतं मी 15 वेळा बोललोच, मंत्र्याला घेरलं असणार. आणि आज रोजी त्यांना शासन निर्णय करावा लागला. आता शहराप्रमाणे गावातली घरकुलाची योजना 2 लाखाची झाली. पैसा कोणाच्या घरात नेला आमच्या आंदोलनानं? अत्यंत गरिबाच्या घरी पैसा दिला. आणि झेंडे हाती देऊन युवकांच्या हे सत्तेत आले, पण बगर झेंड्याचं राजकारण करून आम्ही पैसा सत्तेत नसताना सुद्धा गरिबापर्यंत नेण्याचं काम केलं. हे आमच्या आंदोलनाची उपलब्धी आहे.
नमस्कार निराधार बांधवांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा विषय राहणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील जे लाभार्थी आहेत त्यांचे अनुदान गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून त्यांना मिळत नाही आहे, दिलेलं नाही आहे सरकारनं. त्याचबरोबर आता जे पेन्शन आहे यालासुद्धा उशीर लागत आहे. कधी कधी 15 दिवसाचा उशीर लागतो, कधी कधी 8-8 दिवसांचा उशीर या ठिकाणी लागत आहे. आता यामध्येच बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्ट या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की 56,000 कोटी रुपयांचा जो बजेट, पुरवणी बजेट सरकारनं प्रस्ताव ठेवलेला आहे आणि त्यामध्ये फक्त 5,000 कोटी रुपयेच जे लाभार्थी आहेत किंवा मग इतर जे योजना आहेत सर्व महाराष्ट्रातील त्यामध्ये त्यांना वाटला जातो. बाकीचा जो पैसा आहे जवळपास 50,000 कोटी रुपये हे फक्त पूल निर्माण, त्याचबरोबर विकास कामे आणि इतर यासाठी देण्यात येत असतो. आणि त्यामध्ये जे ठेकेदार असतात, ठेके घेणारे असतात आणि इतर कंत्राटी, ते तुम्हाला सर्व माहीत असेल की त्यांच्यासमोर कशा प्रकारे बच्चूभाऊंनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे हा जो पैसा आहे हा पैसा कमिशन रूपाने वेगवेगळ्यांच्या घरा आणि वेगवेगळ्या अधिकारी म्हणा किंवा मग जे ठेकेदार असतील किंवा मग कंत्राटी असतील आणि इतरांच्या जे काय त्यांच्यामध्ये संबंधित आहेत त्यांच्या घरामध्ये हा पैसा जातोय. म्हणजेच की जे सरकारी योजना आहेत त्याला खूपच कमी जे पैशांचं जे मागणी आहे किंवा मग जो बजेट आहे तो असतो, बाकी सर्व विकास कामांसाठी खूप मोठा बजेट या ठिकाणी असतो. तर आता 5,000 कोटी रुपयांचा जो बजेट आहे महाराष्ट्रातील सर्व योजनांसाठी लागू आहे आणि त्यामध्ये सर्व योजना आता समाविष्ट झालेल्या आहेत. त्या योजनांना हा एवढाच पैसा त्यांना पुरवण्यात येत असतो. तर अशातच आता 7-8 महिन्यांपासून अनुदानसुद्धा बाकी आहे, इतर योजनांचे सुद्धा काही लाभ बाकी आहेत किंवा मग अंगणवाडी सेविकाताईंचं म्हणा, आशा सेविकाताईंचं उदाहरण घेतलं तर आशा सेविकाताई आणि गटप्रवर्तकताई यांना गेल्या 5 ते 6 महिन्यापासूनचं जे मानधन आहे ते मिळालेलं नाही. अजूनही प्रोत्साहन भत्त्याचं म्हटलं तर अंगणवाडी सेविका यांना अजूनही त्यांचा प्रोत्साहन भत्ता ऑक्टोबर ते नोव्हेंबरपासून मिळालेला नाही आहे. तर तुम्ही बघू शकता की सरकार एकीकडे एवढा मोठा बजेट पेश करते, एवढा मोठा बजेटचा प्रस्ताव मांडते आणि त्यानंतर फक्त जे 5,000 कोटी रुपये आहेत ते सर्व योजनांमध्ये सर्व लाभार्थ्यांना देण्यात येतात. तर आता अशातच एवढा पैसा आल्यावरही सरकार आता सर्वांचं जे मानधन आहे, प्रोत्साहन भत्ता आहे किंवा मग जे योजनांचे पैसे आहेत ते वेळेवर टाकणार आहे का? तर टाकणार, 1-2 महिने टाकील, नंतर आणखीन जैसे ते वैसे. कारण की सरकारच्या जवळ निधी जो आहे हा प्रत्येक कामासाठी कमीच पडत असतो. कारण की आता हा जो पैसा मिळालेला आहे हा पैसा आपल्या योजनांसाठी आता वाढीव अनुदान देण्यासाठी सुद्धा वापरण्यात येणार आहे. कारण की तुम्हाला माहीत आहे बच्चू कडू यांनी आंदोलन केलेलं आहे आणि आपली जी मागणी आहे निराधार बांधवांची 6,000 रुपये जे अनुदान आहे ते आम्हाला झालं पाहिजे आणि ही अनुदान वाढ झाल्यानंतर आपल्याला सरकार किती वाढ देते यावर अवलंबून राहणार आहे. जर त्यांनी 5,000 रुपये अनुदान वाढ केली तर मग त्याप्रमाणे आपल्याला पैसे दर महिन्याला मिळतील आणि म्हणून मग सरकारकडे तशा प्रकारचा जो बोजा आहे सरकारच्या तिजोरीवर तो पडणार आहे अतिरिक्त आणि म्हणून सरकारला वेळोवेळी याचा तुटवडा भासतच राहणार आहे. तर असा नाही आहे की आता आपल्याला 100 कोटी जे रुपये मिळाले आहेत समजा एखाद्या योजनेसाठी आणि ते 100 कोटी योजने मिळाल्यानंतर ते पूर्णचे पूर्ण आपल्याला व्यवस्थितरित्या मिळणार नाही, कारण की त्यामध्ये आणखीन आणखीन दर महिन्याला म्हणा, दर 15 दिवसातून म्हणा, दर 2 महिन्यातून म्हणा, जे लाभार्थी आहेत हे यांची संख्या वाढत असते, कारण की ते फॉर्म भरत असतात, त्यांची संख्या वाढते. तर अशा प्रकारे मग या 100 कोटीच्या निधीमध्ये आणखीनही त्यांना भांडवल पाहिजे, आणखीनही इथं अतिरिक्त रुपये सरकारकडून त्यांना घ्यावे लागतात आणि नंतर मग जे लाभार्थी आहेत त्यांना द्यावं लागतं. म्हणजे अशा प्रकारचा हा तुटवडा पडत राहतो. परंतु हा तुटवडा कमी आहे, परंतु जे एवढा मोठ्या प्रमाणात मागणी आहे, बच्चू कडू यांनी सांगितलेलं आहे की त्या 50,000 कोटी रुपयांमध्ये जर यांनी 10,000 कोटी आणखीनही शिल्लक या योजनांसाठी जर घेतले तर कुणालाही तुटवडा पडणार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट्स करून सांगा. तर 2100 रुपये निराधार लाभार्थ्यांना आम्ही करणार आहोत असं आश्वासन निवडणुकीपूर्वी यांनी दिलेलं होतं आणि त्यावर अजूनही अंमलबजावणी झालेली नाही आहे. की 2100 रुपये मानधन झालं का तुमचं? तुम्हाला अनुदान जे आहे 2100 रुपये करण्यात आलं का नाही? आता निवडणुका होऊन किती दिवस झाले? 6 ते 7 महिने जवळपास होत आले आहेत आणि अजूनही तुमचं जे अनुदान आहे ते 1500 रुपयाचं आहे. तुम्हाला 2100 रुपये करणार होते, आश्वासन दिलेलं होतं, परंतु अजूनही केलेलं नाही आहे. आता का केलेलं नाही आहे? कारण की सरकार म्हणते आमच्याकडे पैसा नाही. मग पैसा तर भरपूर मिळतो. आता जर 56,000 करोड रुपयांची मागणी पुरवणी बजेटमध्ये पुरवणी मागणी केलेली आहे, तर त्यामध्ये 5,000च्या ऐवजी 7,000 रुपये शासकीय जे योजना आहेत सर्व त्या योजनांसाठी ठेवा काढून, म्हणजेच की या योजनातील लाभार्थ्यांना त्याचा कमतरता, त्या निधीची कमतरता होणार नाही, म्हणजेच की सर्व काही व्यवस्थित चालणार. परंतु आता सरकार यामध्ये सरकारचे निर्णय जे असतात सरकारच्या हाती असतात, आपल्या म्हणण्यानुसार ते वागत नाहीत किंवा करतही नाहीत. तर असो, बच्चूभाऊंनी एक बेधडक मुलाखत दिली, याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.